मुंबईला पोलीस अधिकारी असणाऱ्या अशोक बागुल यांनी आपल्या लाडक्या इको फ्रेंडली कानबाई मातेची चार चाकीतून ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आलं आहे. या आगळ्या वेगळ्या मिरवणुकीनं संपूर्ण धुळे शहराचं लक्ष वेधून घेतलं होतं. आपण सर्व चार चाकीतून फिरतो, मग आमची लाडकी कानबाई माता देखील चार चाकीतून मिरवून विसर्जन करण्यात आलं, अशी प्रतिक्रिया बागुल कुटुंबियांनी दिली आहे. शेतकऱ्यांना सुखी करण्यासह भरपूर पाऊस पडू दे, असं मागणं बागुल कुटुंबियांनी कानबाई मातेकडे केलं आहे. खानदेशासह उत्तर महाराष्ट्रातील कुलदैवत असणाऱ्या कानबाई मातेची 2 दिवस उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 50 वर्षांपासून धुळ्यातल्या नारायण मस्तर चाळ भागात राहणाऱ्या बागुल कुटुंबियांच्या कानबाई मातेला सुमारे 50 वर्षांची परंपरा लाभली आहे. दरवर्षी मेणबत्तीपासून इको फ्रेंडली कानबाई मातेची स्थापना करत बागुल कुटुंबियांनी पर्यावरण संवर्धनाचा देखील संदेश दिला आहे. 2 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी कानबाई मातेची स्थापना करत भाजी भाकरीसह रोजचा नैवेद्य दाखवून रात्रभर कानबाई मातेचे गाण्यासह नृत्य करत जागरण करण्यात आलं. तर दुसऱ्या दिवशी आपल्या लाडक्या कानबाई मातेला चार चाकी वाहनातून सफर घडवत वाजत गाजत मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आलं.
नाव कल्पना बागुल. आमच्याकडे हा जवळजवळ 50 वर्षापासून चाललेला कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व उत्साहाने सगळे आमचे सगळे सहकारी आणि आमचे सगळे नातेवाईक सगळे एकत्र येतात आणि हा उत्सव खूप आनंदात पार पडतो. आमची जी कानबाई आहे ती इको फ्रेंडली आहे. दरप्रमाणे उत्सव साजरे केले जातात आमचे. आम्हालाही वाटतं की आमची कानबाई फोर व्हीलरमधून किंवा कारमधून जावी, म्हणून आम्ही हा अथक प्रयत्न 2 वर्षापासून करतोय की आमची कानबाई पण फोर चाकीमधून जावी म्हणून.
आणि आमचे धीर आम्हाला चांगले या बाबतीत सहकार्य करतात. आम्ही सगळे एकत्र येऊन नेहमी हा कार्यक्रम करत असतो आणि कानबाईला एकच विनंती आहे की धुळेकरांसाठी आता वरुण राजावर पण कृपा करावी. मी अलका अशोक बागुल. जसं आपणही फोर व्हीलरमध्ये फिरतो, तसं आम्हालाही वाटतं की कानबाई ही आपली फोर व्हीलरमधनं गेली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचे धीर सगळेच म्हणजे पाहुणे सगळे आहेत, ते सगळे सहकार्य करतात. आणि आम्हाला एकच कानबाईजवळ मागणं आहे की धुळेकरांसाठी आता वरुण राजाने पण कृपा करावी आणि सगळ्यांना आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.
चार चाकीतून कानबाई मातेची सफर घडवत विसर्जन करण्यात आल्यानं या उपक्रमाचं धुळ्यात चांगली चर्चा रंगली आहे. या प्रसंगी मुंबई पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक बागुल, दिलीप बागुल, दुर्गाबाई बागुल, कल्पना दिलीप बागुल, अलका अशोक बागुल, संजय सोनार, निलेश लाडे, राजू निकुंभ, महेश बागुल यांच्यासह बागुल कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. शहादा तालुक्यातील फेस येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्या सतत 2 दिवसांपासून वावरत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आहे. स्मशानभूमीजवळील झाडाझुडपांमध्ये बिबट्याने बकरी व कुत्र्याचा फडशा पाडल्याचे निदर्शनास आले आहे. गेल्या आठवडाभरापासून वडाळी, खैरवे, बामखेडा या परिसरात बिबट्याच्या हालचाली पाहायला मिळत असून परिणामी शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याचा थेट परिणाम शेतीकामावर होऊन अनेकांनी शेतात जाणे टाळले आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार झाडाझुडपात बिबट्या दिसून आल्याने गावकऱ्यांनी लाठ्या व धारदार शस्त्रांच्या साहाय्याने त्याला पळवण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर पाळीव प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी रात्री वस्तीलगत शेकोटी पेटून जागरण करत आहे. सदर घटनेची माहिती वनपाल संजय पवार यांना भ्रमणध्वनीद्वारे देण्यात आली असून त्यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यासाठी उपाययोजना व परिसराची पाहणी सुरू असल्याचे समजते. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार परिसरात 3 ते 4 बिबट्यांचे कळप फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
मी अर्जुन जाधव चौधरी, बामखेडा. माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोडवर एक गाप झालेली शेळी दिवसा उचलून गेला तो साधारणतः 12-1च्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. सर्व धाकेचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेले आहेत.
रमाकांत मगन चौधरी, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये, इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढी विनंती आहे.
मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये 2-4 वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरी रात्री मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही, तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा.
ग्रामस्थांनी वन विभागाकडून तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहरातल्या भावसर कॉलनी भागात राहणाऱ्या माळे कुटुंबाने त्यांच्या लाडक्या कानुबाई मातेची डीजेच्या तालावर मिरवणूक काढत निरोप दिला आहे. यावेळी पांझरा नदी पात्रात लाडक्या कानुबाई मातेला निरोप देताना माळी कुटुंब भावूक झाल्याचं दिसून आलं. बळीराजाला भरभराटीसह कुटुंबाला सुखी ठेव, भरपूर पाऊस पडू दे असं साकडं माळी कुटुंबियांनी लाडक्या कानुबाई मातेला घातलं आहे. हरिश्चंद्र माळी यांनी कानुबाई मातेची मोठ्या भक्तिमय वातावरणात स्थापना करत नैवेद्य दाखवत रात्रभर संपूर्ण माळी कुटुंब एकत्रित येत कानुबाई मातेचे गाणं म्हणत नृत्य करत कानुबाई मातेचा उत्सव साजरा केला. तर दुसऱ्या दिवशी डीजेच्या तालावर आपल्या लाडक्या कानुबाई मातेची मिरवणूक काढत पांझरा नदी पात्रात आरती करत निरोप दिला आहे.
माझं नाव सुवर्णा चेतन माळी. माझ्या सासऱ्यांचं नाव हरिश्चंद्र जावरू माळी. आमच्याकडे कानबाईचा कार्यक्रम होता. पाहुणे म्हणून आणली होती आम्ही. शनिवारी भाजी भाकऱ्यांचे रोट होते, रविवारी आणि रोट होते पुरणपोळीचे. रात्री जागरण केलं आम्ही आनंदाने, उत्साहाने नाचले, कुदलो आणि दुसऱ्या दिवशी आता विसर्जन वाजाने लावले. आणि कानबाई मातेला एकच सांगते, आमच्या परिवाराला सुखी ठेव आणि पावसाची व्यवस्थित असू दे, शेतकरीचं भरभरीचं असू दे. कानबाई मातेच्या चरणी एकच प्रार्थना करते. जय कानबाई माता, कनेर राजा की जय.
किती वर्ष?
आमची आली काय ह्या वर्षी पाहुणे म्हणून हे नेहमी रोट होतात, पण माझ्या सासऱ्यांनी मानलेली होती, तर आम्ही पाहुणे म्हणून आणली होती यावर्षी. दरवर्षी आमच्याकडे रोट असतात.
मी चेतन हरिश्चंद्र माळी, मी राहणार भावसर कॉलनी, कानेवरून जमनागिरी रोडला. मी स्वतः इंजिनियर आहे. यावर्षी माझ्या घरी पाहुणी म्हणून कानबाई देवी आली होती. तिचा उत्साह आम्ही पूर्ण जोरात, पूर्ण नातेवाईकांमध्ये, भाऊबंदकीत पूर्ण गाजावाजात केला. 3 दिवसाचा कार्यक्रम होता. पहिल्या दिवशी भाजी रोडचा कार्यक्रम होता, त्यानंतर कानबाईचा उत्साह होता दुसऱ्या दिवशी. नंतर आज मिरवणूक होती. डीजे लावत वाजत गाजत आम्ही देवीला विसर्जनासाठी आणले. इकडे मागणं एवढंच आहे, सर्वांची सुखी समृद्धी असू दे, शेतकऱ्यांना पाणी वगैरे किंवा पाऊस वगैरे चांगला येऊ दे, सगळ्यांचं चांगलं भरभराट होऊ दे.
यावेळी बळीराजाला भरभराटीसह कुटुंबाला सुखी ठेव, भरपूर पाऊस पडू दे असं मागणं माळी कुटुंबियांनी लाडक्या कानबाई मातेकडे केलं आहे. यावेळी हरिश्चंद्र माळी, चेतन माळी, मधु हरिश्चंद्र माळी, सुवर्णा चेतन माळी, गार्गी माळी, सर्वेश माळी यांच्यासह माळी कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होतं. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मोहाडीतल्या गावगुंडांवर तात्काळ कारवाई करा या मागणीकरिता मोहाडीतल्या दंडेवाला बाबानगर, वाल्मिकी आंबेडकर वसाहत, गौंड वस्ती संघर्ष समिती या भागातील शेकडो नागरिकांनी SP ऑफिसला एकत्र येत पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहे. या गावगुंडांपासून जीविताला धोका असून तात्काळ यांच्यावर कारवाई करा, अन्यथा हजारोंच्या संख्येने SP ऑफिसवर मोर्चा काढण्याचा इशारा त्रस्त नागरिकांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. यावर अप्पर पोलीस अधीक्षकांनी गावगुंडांवर कारवाई करण्याचं आश्वासन नागरिकांना दिलं आहे. फत्तेसिंह मिलनसिंग भादा, विशाल कोळी, तन्वीर पठाण व लोकेश भोसले या गावगुंडांनी वस्तीमध्ये धुमाकूळ घातला असून स्थानिक नागरिकांना त्रास देण्याचे काम सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या गावगुंडांचा तात्काळ बंदोबस्त करून पोलीस संरक्षण द्या. शिकलकर समाज राहत असलेल्या रेल्वे पटरीच्या आजूबाजूच्या व माडा वस्तींमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवा. तिकी रस्त्यावर पोलीस चौकी उभारून दंडेवाले बाबानगर, वाल्मिकी आंबेडकर वसाहत व गौंड वस्तीमध्ये तात्काळ CCTV कॅमेरे बसवा. या गावगुंडांवर मोक्कासह MPD कायद्यानुसार कारवाई करा. यांसह विविध प्रकारच्या मागण्या नागरिकांनी निवेदनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडे केल्या आहे.
मोहाडी उपनगर येथील वाल्मिकी आंबेडकर वसाहतमध्ये आम्ही समाजाच्या वतीने राहत असलेल्या ठिकाणी काही समाजकंटकांनी 31 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या समाज वट्ट्यावर आपलं स्तंभावर येऊन दारू पिऊन लघुशंका केली. तसेच आमच्या दलित महिलांना दमदाटी करून घराची तोडफोड करून पैशांची लुटमार केली. त्या संदर्भात आम्ही मोहाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेलो असता त्याच्यात 6 महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेतील आरोपी सुक्का सिंग भादा याले आमचे जवळचे मित्र समाधान भांबरे याला व्हिडिओ कॉल करून धमकी दिली आणि व्हिडिओ कॉलमध्ये बंदूक दाखवून धमकी दिली. ती व्हिडिओ कॉल मॅडमसमोर मोहाडी पोलीस स्टेशनचे PI Shilpa madam यांच्यासमोर तो व्हिडिओ कॉल आला, त्यांनी तो बघितला, परंतु त्याच्यावर अजूनपर्यंत काही कारवाई झाली नाही. त्याला अटक झाली नाही. 8 दिवसापूर्वी त्यांनी त्याचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला आणि सोशल मीडियावर तो पाठवला, तरी त्याच्यावर अटक झाली नाही. आणि भविष्यात आमच्या वस्तीवर ते कोणत्याही क्षणी हल्ला करू शकतात, कारण की ते क्रूर कर्माचे आणि ते अत्यंत गुन्हेगार असून ते आम्हाला 24 तास पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी आमच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
मी उज्ज्वला प्रदीप त्रिभुवन, आंबेडकर वसाहत चौकातली राहणारी. तिथं आमच्यावर सर्व लेडीजांवरती अत्याचार होतो आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व महिला एक झालो आहोत. त्यांना गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि येऊन जाऊन आमच्या लहान मुली दुकानावर जातात, त्यांनाही खूप छेडखानी होती. त्याच्यामुळं आम्ही सर्व महिलांनी एकत्र येऊन सर्वांनी एकत्र.
तुम्हाला त्रास देता?
शिकलकर.
काय मागणी तुमची आता?
आमची हीच मागणी आहे का त्यांना सजा झालीच पाहिजे ना, पोलीस कारवाई तिथं म्हणजे आमच्यावर बंदोबस्त झालाच पाहिजे.
या प्रसंगी प्रमोद सोनवणे, मनोज शिरसाट, रवींद्र नेरकर, गोरख नेरकर, अशोक मोरे, प्रमोद महाले, विशाल महाले, प्रताप पवार, चंद्रकांत मुकुंदे, सुभाष केदार, गोटू शिंदे, बबलू शिंदे, जितेंद्र सूर्यवंशी, भिकन खैरनार, गणेश मुकुंदे, शंकर केदार, विकास सूर्यवंशी, भारत शिंदे, किरण शिंदे, सिद्धार्थ शिंदे यांच्यासह शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरात घरोघरी कानूमातेची विधिवत पूजन करत स्थापना करण्यात आली आहे. धुळ्यातल्या जमनागिरी रोड भागातल्या बाप्पू विठ्ठल पाटील यांच्या कानूमातेला 15 वर्षांची परंपरा लाभली आहे. 15 वर्षापासून भक्तिभावाने पाटील कुटुंब कानूमातेची स्थापना करत आहे. यावर्षी देखील मोठ्या जल्लोषात कानूमातेची स्थापना करण्यात आली आहे. या उत्सवानिमित्त संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र आल्याचं बघायला मिळालं. यावेळी कानूमातेचा जयघोष करण्यात आला. 2 दिवस चालणाऱ्या उत्सवात पहिल्या दिवशी वाजत गाजत कानूमातेची स्थापना करण्यात आली. भाजी भाकर आणि रोटचा नैवेद्य कानूमातेला दाखवण्यात आला. धार्मिक विधी पार पाडत रात्रभर कानूमातेचं गाणी म्हणत, नृत्य करत, जागरण करत उत्सव साजरा करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी वाजत गाजत कानूमातेला निरोप देखील देण्यात आला. 2 दिवसांच्या या उत्सवात संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र आल्याने या माध्यमातून एकोपा, भक्ती आणि श्रद्धेची सांगड घालण्याचा उत्सव असल्याची प्रतिक्रिया पाटील कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
वडिलांपासून ही परंपरा चालू आली आहे आणि ह्या परंपरेचा म्हणजे कानबाईच्या निमित्तानं सर्व परिवार, नातेवाईक सगळे एकत्र येतात. त्यामुळे प्रेम भावना निर्माण होते आणि असा हे आधुनिक युग आले, सगळ्यांना बाहेरगावी जावं, पण या सणानिमित्त सर्व एकत्र येतात, सर्व कुटुंब, म्हणजे त्यामुळे एकजूट असते परिवारामध्ये आणि सगळे आनंदाने सगळे साजरं करतो आम्ही हा सण. प्रेम भावना यामुळे एकजुटीने राहण्याची म्हणजे एकत्र परिवाराचं एक उदाहरण आहे. या निमित्तानं सर्व एकत्र येतात.
नेमकं 2 दिवस काय पूजा विधी?
आदल्या दिवशी म्हणजे मेथी भाजी असा म्हणजे नैवेद्य दिला जातो भाकरीचा आणि नंतर मग कानबाईचा पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना ते गहू वगैरे दळणे, नंतर सगळे म्हणजे हा कानबाईची गाणी म्हणत म्हणत सगळे कार्य पार पडतात ते सर्व. आणि त्यानंतर रात्री जागरण वगैरे करतात. दुसऱ्या दिवशी विसर्जन असतं, मिरवणूक काढल्या जाते आणि सगळं आनंदाने हसत म्हणजे एन्जॉय करतात.
पूजा दीपक देशमुख. कानबाईचा कार्यक्रम 15 वर्षापासून केला जातो सालाबादाप्रमाणे आणि आम्ही दरवर्षी येतो कानबाईला. आम्ही नाशिकला असतो पण स्पेशली त्याच्यासाठी येतो इथे 2 दिवस. 2 दिवस खूप मजा असते. हसणं, खेळणं, नाचणं, गाणं, जागरण, गोंधळ या प्रकारे हा कार्यक्रम केला जातो. दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढली जाते कानबाईची आणि विसर्जन केले जाते. विसर्जन काही काही जण नदीवर करतात, काही काही जण इथेच करतात. तर आमचं इथेच असतं विसर्जन.
कार्यक्रम चालू आहे आणि भाजी भाकरीचा पहिल्या दिवशी नैवेद्य असतो शनिवारी आणि रविवारी कानबाईचा रोट असतात आणि त्यामुळे सगळे नातेवाईक येतात, आजूबाजूचा परिसर सगळ्यांना बोलून कानबाई मातेचा उत्सव साजरा करतो.
पाटील यांच्याकडे कानबाईचा उत्सव हा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. या 2 दिवसामध्ये कानबाईच्या याच्यासाठी नाते वगैरे जे काही मित्र कंपनी जे सुखादुःखामध्ये असतात त्यांना आम्ही इथं उत्सवासाठी बोलवत असतो. कानबाईची व्याख्या सांगितले तर हे सप्तशृंगी मातेचे दुसरे रूप आहे. यासाठी जागरण, गोंधळ, गाणे संस्कृतीप्रमाणे महाराष्ट्राच्या प्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
Nitin Deshmukh, Krishna Kamal society, Jamnagiri road, Dhule. आमचे मामाश्री बापूजी पाटील यांच्या इथे 15 ते 16 वर्षापासून कानबाई मातेचा उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्त आम्ही सर्व पाहुणे मंडळी व मित्र आप्तेष्ट सर्व या ठिकाणी एकत्रित होतो व मातेचा उत्सव उत्साह फार जोमाने व जोरदारपणे साजरा केला जातो.
नेमकं काय वैशिष्ट्य
कानबाई मातेचं वैशिष्ट्य असे आहे की आपली सप्तशृंगी निवासिनी माता जी आहे तिचंच कानबाई माता हे एक उग्र रूप आहे, ज्यात आख्यायिका अशी आहे की महिषासुराच्या वधानंतर ज्यावेळेस सप्तशृंगी मातेने महिषासुराचा कान कापला होता, तो कान महिषासुराला अनेक वरदान असल्यामुळे या मातेने ते कान स्वतः पाचारण केले होते. त्यामुळे ही कानबाई मातेची अशी एक आख्यायिका आहे. त्यानिमित्ताने हा सण सर्वीकडे खानदेशात साजरा केला जातो. 2 दिवसामध्ये देवीची स्थापना होते, आरती होते, रात्रभर जागरण होतं. त्याला आपण जागरण, हा, त्याचा नैवेद्य दाखवला जातो मातेला आणि दुसऱ्या दिवशी वाजत गाजत एक मिरवणूक काढली जाते. त्यानिमित्त सर्व जमा होतात मातेच्या कार्यक्रमात.
याप्रसंगी बाप्पू विठ्ठल पाटील, नितीन भगवान देशमुख, दीपक भगवान देशमुख, धनश्री नितीन देशमुख, पूजा दीपक देशमुख, चंद्रकला अनिल घरटे, दीपक रौंदळ, अनिल शरद घरटे, सपना बाप्पू पाटील, प्रितेश पाटील, तेजस पाटील यांच्यासह परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कानबाई माता ही खानदेशाची नवसाला पावणारी देवता आहे. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर पहिल्या रविवारी मातेच्या मुखवट्याची विधिवत पूजा करून स्थापना केली जाते. तर दुसऱ्या दिवशी वाजत गाजत मिरवणूक काढत कानबाई मातेचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी धुळे शहरासह साक्री तालुक्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात कानबाई मातेला निरोप देण्यात आला आहे. पहिल्या दिवशी कानबाई मातेला प्रसाद म्हणून रोट तयार केले जातात. या उत्सवात रोटच्या प्रसादाला विशेष असं महत्त्व असून पुरणपोळीच्या स्वरूपात हे रोट तयार केले जाते. त्यानंतर रात्रभर कानबाई मातेचे गाणे व नृत्य करत जागरण केले जाते. तर दुसऱ्या दिवशी मोठ्या जल्लोषात वाजत गाजत मिरवणूक काढत कानबाई मातेला निरोप दिला जातो. यावेळी धुळे शहरासह साक्री तालुक्यात देखील मोठ्या जल्लोषात कानबाई मातेला निरोप देण्यात आला आहे.
आज आमचे सुभाष गोरख भांबरे तसेच नामदेव नानाजी भांबरे परिवाराची 110 वर्ष परंपरा असलेली खानदेश कुलस्वामिनी आई कानबाई मातेचा उत्सव हा सालाबादाप्रमाणे आम्ही अतिशय उत्साहाने, भक्तिभावाने साजरा करत असतो. आमचे पूर्ण जे कुटुंब आहे, जे स्थलांतरित झालेले आहे, गुजरात किंवा मुंबई, पुणे, नाशिक तसेच काही अहमदाबाद असे सर्व परिवार शनिवारी भाजी भाकरीच्या रोटनिमित्त एकत्र आलेले होते. त्यात सगळ्यांनी आनंदाने मिळून जुळून भक्तिभावाने रोट पूजनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे व आमच्या घरी म्हणजे रविवारी कान कान आबालवृद्ध तसेच सर्वांनी अतिशय भक्तिभावाने कानबाई मातेचे पूजन केलेले आहे. आम्ही कानबाई मातेला एवढंच सांगू इच्छितो की संपूर्ण आपल्या खानदेशावर कानबाई माता तसेच शेतकरी शेतकरी राजाला.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.